बुलढाण्यातील कार्यक्रमात मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी आज दीड हजार उद्या तीन नंतर आणखी जास्त रक्कम मिळेल असं महिलांना आश्वासन दिलंय. मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी हे वक्तव्य केलंय. बुलढाण्यामध्ये कार्यक्रम पार पडला, यावेळेस मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी हे वक्तव्य केलंय. आज प्रत्येक महिलांच्या खात्यात दीड हजार येत आहेत, पात्र महिलांच्या खात्यात दीड हजार दिले जात आहेत. उद्या ही रक्कम वाढू शकते असं सुद्धा मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. महिलांना आश्वासन दिलंय.
आम्ही तुमचे भाऊ तुम्हाला एवढंच सांगतो की तुम्ही ताकद वाढवली तर हे दीड हजाराचे दोन हजार होतील. तुम्ही आणखी बळ दिलं दोन हजाराचे अडीच हजार होतील. तुम्ही बळ आणखी ताकद दिली, आशीर्वाद तीन हजार होतील. आणि तीन पेक्षाही जास्त देण्याची संधी आमच्या हातात आली तर तुम्हाला देताना आम्ही हात आखडता घेणार नाही, हा शब्द आपल्याला देतो.
बुलढाण्यामध्ये लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांचा सत्कार केला गेला. यावेळेस मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी हे वक्तव्य केलंय. सध्या महिलांच्या खात्यात दीड हजार रुपये येत आहेत, मात्र ही रक्कम आणखी वाढू शकते असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय.